श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जो मागील आपण व्हिडिओ पाहिला लग्नाच्या ब्लाऊजचा, डिझायनर ब्लाऊजचा, तर त्यामध्ये मी फक्त कशा पद्धतीने डिझाईन आहे ते दाखवलेलं होतं. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग पाहणार आहोत त्याच ब्लाऊज पीसांचं. तर हे नवरीच्या मापाला आलेलं ब्लाऊज आहे, हे आपणच शिवलेलं ब्लाऊज आहे. तर ह्याची मी मापे घेत आहे. ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं, ब्लाऊज प्रिन्सेस असो वा कटोरी असो, हे मी तुम्हाला अनेक व्हिडिओमधून सांगितलेलं आहे, त्यामुळे मी ते माप कसं घ्यायचं हे सांगितलेलं नाही. तर इथे आपण आता व्हिडिओ पाहूया. तर इथे अस्तर मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. तर ब्लाऊजची उंची इथे पूर्ण उंची तेरा इंच आहे, त्यामध्ये मार्जिनचा एक इंच मिसळून आपण चौदा इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि शोल्डर इथे पाच इंच घेतलेला आहे. तसेच मुंडा आपण साडेपाच इंच घेणार आहोत, म्हणजे जितकं शोल्डर आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त मुंडा घेतलेला आहे. तर आणि इथे देखील आपण पाच इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि मग मुंड्याची लाईन आपण आखून घ्यायची आहे. तर आता आपण चेस्टचे माप घेऊया. तर चेस्ट इथे बत्तीस इंच आहे, तर बत्तीसचा चौथा भाग हा आठ इंच होतो, तर आठ इंचावर इथे आपण पॉईंट देऊया. तसेच मार्जिनसाठी मी इथे दोन इंच घेणार आहे. नेहमी आपण दीड इंच घेतो, पण नवरीचं ब्लाऊज असल्यामुळे दोन इंच घेणार आहे, कारण पुढे त्यांना जर ब्लाऊज फिट वगैरे झालं तर थोडं लूज करता यावं म्हणून मार्जिन जास्त ठेवलेलं आहे. तर कमरेचं माप पाहूया. तर कंबर इथे साडेपंचवीस इंच आहे, तर पंचवीसचा चौथा भाग हा सव्वा सहा इंच होतो आणि साडेपंचवीस असल्यामुळे एक दोरी जास्त घेतलेली आहे, म्हणजेच सव्वा सहावर एक दोरीवर पॉईंट दिला. तसेच एक इंच पाठीमागील डाचासाठी घेतलं आणि दोन इंच आपण मार्जिनसाठी घेतले. तर आता आपण गळा रुंदी घेऊया. तर गळा रुंदी इथे मी दोन इंच घेतलेली आहे आणि पुढील गळ्याची लांबी आपल्या सव्वा पाच इंच आहे, तर मार्जिनसोबत आपण सव्वा सहा इंच घेणार आहोत. खालच्या साईडला गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच घेतलेली आहे, म्हणजे वरच्या साईडला दोन इंच घेतलेली आहे, खालच्या साईडला आपण पाव इंच जास्त घेतलेली आहे आणि इथे गोलसर असा गळ्याचा आकार आपण काढून घेतलेला आहे. तर आता आपण हा पाठीचा भाग कट करून घेणार आहोत. आपल्याला फक्त वरच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे, आतल्या मुंड्याचा आकार आहे तो पुढच्या भागामध्ये येणार आहे. तर आता हे कटिंग करून झालेलं आहे. तर आता हा पाठीमागचा भाग आपण राहिलेल्या ब्लाऊज पीसावर ठेवून घेणार आहोत, कारण आपल्याला पुढचा भाग तयार करायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि ह्याच्या भोवत्याने आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर हे प्रिन्सेस कट ब्लाऊज असल्यामुळे आता इथे खालच्या साईडला आपण उंची वाढवून घेणार आहोत पुढच्या भागामध्ये. तर मी ते पावणा एक इंच वाढवून घेते नेहमी, पण इथे कपडा कमी असल्यामुळे मी अर्धा इंच फक्त वाढवून घेणार आहे. तर तुम्ही पाव इंच एक्स्ट्रा घेऊ शकता, खूप काही फरक पडत नाही, पण पावणा इंच तुम्ही घ्या, अगदी व्यवस्थित माप येतं. तर मी ते अर्धा इंच घेतलेलं आहे आणि इथे गळा रुंदी दोन इंच घेऊन पुढच्या गळ्याचं माप टाकून घेणार आहे. तर पुढचा गळा मी तुम्हाला पाठीमागच्या भागामध्ये दाखवला होता.
चुकून, कारण तिथे पाठीमागचा गळा काढायचा होता, मी तुम्हाला पुढचा गळा दाखवलेला. तर गळा आपला सव्वा पाच इंच आहे, तर सव्वा सहा इंचावर आपण पॉईंट देऊन गळा काढून घेतलेला आहे. तर आता आपण टक्स पॉईंटचं माप देऊया. तर ब्लाऊजची छाती आपल्या बत्तीस इंच आहे, तर बत्तीसचा चौथा भाग आठ इंच होतो, तर आठमध्ये दीड इंच मिसळून आपण साडेनऊ इंचावर पॉईंट दिलेला आहे. तर इथे आडवाडाच पहा, जर छाती जितकी आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक पॉईंट द्यायचा, म्हणजे बत्तीस असेल तर तीन पॉईंट दोन इंचावर आपण पॉईंट दिलेला आहे आणि इथे वरच्या साईडला त्याच्यापेक्षा अर्धा म्हणजे तीन पॉईंट दोन इंचपेक्षा अर्धा इंच जास्त ठेवून पॉईंट दिलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने एक लाईन आखून घ्यायची आहे आणि मी ते दोन इंचाचा डास देणार आहे. वरच्या साईडला देखील आपण दोन इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण आकार देखील काढून घ्यायचा आहे. पहा, अगदी व्यवस्थित असा आकार काढायचा आहे आणि हा जो भाग आहे तो आपल्याला मुंड्यामध्ये नेऊन जॉईन करायचा आहे. तर आता आपण डाचासाठी जे दोन इंच घेतलेलं आहे ते आपल्याला बाहेरच्या साईडला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला म्हणजे मुंड्याकडच्या साईडला आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता आपण हा पुढचा भाग कट करून घेणार आहोत. तर आता आपल्या पुढील भागाचे कटिंग करून झालेलं आहे. तर आता आपण बाहीचे कटिंग पाहणार आहोत. त्यासाठी हे पहा, इथे डबल फोल्ड केलेला कपडा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आणखीन एक फोल्ड करणार आहोत, म्हणजे चोबल फोल्ड आपण करणार आहोत आणि या घडीवरती आपण बाहीचं माप टाकणार आहोत. तर इथे पहा, तर बाहीच्या खालच्या साईडला मी एक लाईन आखून घेत आहे. जर आपला ब्लाऊज पीस वरती खाली झाला असेल तर तो आपण कट करून टाकू शकतो. त्यासाठी तर आता त्या लाईनीवरून आपण बाहीची उंची टाकणार आहोत. तर बाहीची उंची आपल्या साडेनऊ इतकी आहे, तर मार्जिनसाठी अर्धा असं मिळून आपण दहा इंचावर पॉईंट दिलेला आहे. तर इथे वरच्या साईडला दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिथून खाली आपण मुंडाकुलीसाठी साडेतीन इंचावर पॉईंट देणार आहोत. तर इथे मुंडाकुलीसाठी मी ही लाईन आखून घेतलेली आहे. तसेच इथे बाही रुंदीचं माप घेऊया. तर बाही रुंदी इथे साडेसात इंच आहे, तर साडेसात इंचावर पॉईंट दिला आणि तिथून पुढे आपल्याला मार्जिनसाठी दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपण बाहीचा आकार काढून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडला आपण दंडघेर घेणार आहोत. तर दंडघेर इथे पाच इंच आहे आणि मार्जिनसाठी दीड मिळून मी साडेसहा इंचावर पॉईंट दिलेला आहे. तर इथे हा जो आकार आहे तो बाहीचा पुढील भागाचा आकार आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. आता आपल्या बाहीचं देखील कटिंग करून झालेलं आहे. आता इथे त्याच क्लाइंटचे दुसऱ्या ब्लाऊजचे अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती हे जे आपण भाग कट करून घेतलेले आहे ते जसे तसे ठेवून घ्यायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने कट करायचं आहे. मी ते एकमेकावरती तीन अस्तर ठेवून घेतलेलं आहेत आणि ते same to same me cut करून घेणार आहे. तर हे अस्तर आता कट करून झालेले आहेत. आता आपण साडीतल्या ब्लाऊज पीसावरती ठेवून कट करून घेणार आहोत.
आता हे तिन्ही अस्तर आपण एक साथ कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण साडीतल्या कपड्यावरती कटिंग पाहूया. तर इथे पहा, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं कशा पद्धतीने आपल्या ब्लाऊज पीसला डिझाईन आहे. तर हे बाहीचं डिझाईन आहे पहा. तर इथे मी एक साईडला एकच बाही ठेवणार आहे, दोन्ही एकमेकावरती ठेवून दोन्ही बाही एकदम काढून घेणार नाही. तर ह्या साईडला एक बाही आपण ठेवून घ्यायचं आहे. तर पहिला आपण अंतर तर आपल्याला किती बाही घ्यायचं आहे हे पाहून घ्यायचं आहे आणि सेंटर करून घ्यायचं आहे त्या डिझाईनचा. तेव्हा आपण ती अस्तरची बाही कट केली आहे ती ह्याच्यावरती ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी एकदा ह्या साईडची बाही आणि एकदा त्या साईडची बाही असे सेपरेट सेपरेट कटिंग करून घेणार आहे. तर ही अशा पद्धतीची बाही आपली कटिंग करून झालेली आहे. तर ह्या साईडला आणि ह्या साईडला दोन्ही साईडला आपल्याला जोड द्यावा लागणार आहे. तर आता ह्या साईडची देखील बाही मी त्याच पद्धतीने कटिंग करून घेणार आहे. तर आता आपण जी साडीतल्या ब्लाऊज पीसातली बाही काढलेली होती ती बाही ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे, अगदी व्यवस्थित डिझाईनवरती डिझाईन अशा पद्धतीने. आणि हे देखील बाही आपण कट करून घेणार आहोत. तर आता इथं पाठीमागचा भाग आपण कट करणार आहोत. तर त्यासाठी मी जी गळ्याची डिझाईन दिलेली आहे तिथून माप घेतलं तर का तर खालचे काट येतात, तर ते काट आपल्याला बाहीला लावायचं आहे. त्यामुळे मी डिझाईनच्या वरून माप घेणार आहे, जेणेकरून फक्त डिझाईन्स आपल्या पाठीच्या भागामध्ये बसेल. ह्या पद्धतीने आपण पाठीच्या भागाचे कटिंग करणार आहोत. तर हे पहा, पाठीच्या भागाचे कटिंग करून झालेलं आहे. तर आता पुढच्या भागाचे कटिंग आपण नॉर्मल ब्लाऊजचं करतो त्याच पद्धतीने होणार आहे आणि बाकीचे ब्लाऊज देखील अशाच पद्धतीने आपण कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.